पंतप्रधान narendra modi यांच्या स्वागतासाठी Nashik मध्ये जय्यत तयारी सुरू आहे. मोदींच्या दौऱ्यातील मार्गावर आकर्षक फुलांच्या माळा देखील लावण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे Nashik शहर सध्या बहरलंय. रस्त्यांच्या दुतर्फा आपण पाहतोय आकर्षक अशी सजावट करण्यात आलेली आहे. उद्या पंतप्रधान narendra modi Nashik च्या दौऱ्यावर येत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण शहर अशा पद्धतीनं सजवण्यात आलेलं आहे. आकर्षक फुलांच्या माळा रस्त्याच्या दुतर्फा लावण्यात आलेल्या आहेत आणि याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी.
पंतप्रधान narendra modi यांच्या Nashik दौऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण शहराचा कायापालट होताना पाहायला मिळतोय. अगदी शहरामध्ये ठिकठिकाणी आकर्षक अशी रंगरंगोटी केली जाते आहे, सजावट केली जाते आहे. मोदींच्या सभेच्या ठिकाणी देखील बाहेर अशा पद्धतीने रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी झाडी आहेत त्या झाडांवर अशा पद्धतीने झेंडूच्या फुलांच्या आकर्षक अशा माळा लावण्यात आलेल्या आहे, सजावट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. अगदी मोदी सभेच्या ठिकाणी याच रस्त्याने येणार आहेत आणि त्यामुळे हा रस्ता जो आहे तो खुलून दिसावा किंवा आकर्षक दिसावा अशा पद्धतीने ही सजावट करण्यात येते. आपण बघितलं तर अगदी रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी झाडं आहेत, अगदी स्ट्रीट लाईट आहेत, त्यांना देखील झेंडूच्या फुलांची आकर्षक सजावट या ठिकाणी करण्यात आलेली पाहायला मिळते. सोबतच रामायण काळातील प्रसंग असतील, भित्तिचित्र असतील, ते देखील या सगळ्या परिसरामध्ये जे रस्ते येतात त्या सगळ्या रस्त्यांवर अशा पद्धतीने ही सजावट जी आहे ती करण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतं. मोदींच्या Nashik च्या या सगळ्या दौऱ्याच्या निमित्ताने Nashik शहराचा कायापालट जो आहे तो होताना आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन विकी कदमसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.